Devendra Fadnavis आंनी राजीनाम्यासंदर्भात केलेल्या घोषणेनंतर Mohit Kamboj यांचं Tweet समोर आलंय. या Tweetमध्ये त्यांनी म्हटलेलं आहे, एका व्यक्तीचं महत्त्व कमी करण्यासाठी पक्षाचं नुकसान केलेलं आहे. दरम्यान त्यांचा रोख नक्की कुणाकडे हे अजून समजलेलं नाहीये. BJP Maharashtra आणि BJP Mumbai यांनी सत्यतेची पारख केली पाहिजे. एका माणसाचं महत्त्व कमी करण्यासाठी पार्टीचं नुकसान केलेलं आहे, पक्षाचं नुकसान केलेलं आहे, असं Tweet Mohit Kamboj यांनी केलंय. फडणवीसांनी राजीनाम्यासंदर्भात केलेल्या वक्तव्यानंतर Mohit Kamboj यांचं हे महत्त्वपूर्ण Tweet समोर येतंय. फक्त एका माणसाचं महत्त्व कमी करण्यासाठी एवढ्या मोठ्या पार्टीचं, एवढ्या मोठ्या पक्षाचं नुकसान करण्यात आलं. दरम्यान यातून नक्की कुणावर निशाणा साधलेला आहे Mohit Kamboj यांनी हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. Devendra Fadnavis यांनी राज्यामध्ये झालेल्या पराभवाची संपूर्ण जबाबदारी स्वीकारत राजीनामा माझा घ्या अशी विनंती पक्षश्रेष्ठींना केली, नेतृत्वाला केली आणि त्यानंतर काही वेळातच Mohit Kamboj यांचं हे Tweet समोर येत आहे. एका व्यक्तीचं महत्त्व कमी करण्यासाठी पक्षाचं नुकसान केलं, फडणवीसांच्या घोषणेनंतर Mohit Kamboj यांचं महत्त्वाचं Tweet. दरम्यान कंबोज यांनी यातून नक्की कुणाकडे रोख साधलेला आहे हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.